पुढे साडी आहे ती.
टेल ब्ल्यू त्यांना विचार ना, टेल कोणता ब्ल्यू आहे, ग्रीन आहे. तुझ्यासारखा तर शोध लावतील ना म्हणून. या पोरीला एक सगळे कलर पाहिजे असतात. आता आम्ही शांत. नमस्कार, मी SIDDHI SARANG माझ्या युट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला दादर मार्केट दाखवणार आहे. चला तर मग व्लॉगला सुरुवात करूया. व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. तर आता तू येणार, तू कॉमन आहेस.
ये जोक नहीं दिखना चाहिए जब
तर आम्ही आलेलो आहोत इथे दादरला. ही आहे करिश्मा, तुम्ही हिला बघितलं असेल गणपतीच्या व्लॉग मध्ये. ही आहे पूजा, आज नवीन मेंबर आहे. तर आम्ही बॅगा घेत आहोत आणि आम्हाला आवडलेल्या आहेत दोन बॅगा आहे बघा. आणि या बॅगेत एक जोक आहे जो आता करिश्मा आपल्याला सांगेल. हा तुम्हाला किस्सा वाटतोय, किस्सा नाहीये, फक्त चैन आहे शायनिंग मारायला. पण खूप सुंदर बॅग आहेत, दोनशेला आहेत. आता बघूया कितीला देतात. अजून पूजा काढतेच आहे बघा. ही कितीला? ही पण दोनशेला.
सगळे दोनशे फ्लॅट दोनशे ना.
आम्ही आज बॅगाच घेणार आहोत फक्त.
मला ही आवड जोक वाली.
करिश्मा तू ले ले.
वो देख तैयार बैठे हैं,
करिश्मा थैलीत भरायची आहे फक्त. तर हे शॉप कुठे आहे माहितीये?
टाइमपास नहीं कर रहे हैं, रुको
आपलं कला केंद्र आहे ना, त्याच्या अपोजिट साईडला दादांचं शॉप आहे, या
बोल कौन सी मेरे लिए कौन
कलाकुंजच्या समोर. दोनशे रुपयाला बॅग आहे. आज आम्ही तुम्हाला दादर मार्केट दाखवणार आहोत.
सी? हाँ बेल्ट सेम
तर सुंदर सुंदर अशा बॅगा आता आम्ही घेऊन झालेलो आहोत आणि दादरला चाललेलो आहोत आम्ही आता फिरायला. आज साड्या बघायच्या आहेत. या बघा, ह्याच मॅडम त्याच आपल्या गणपतीच्या ब्लॉग वाल्या थैली घेऊन आलेले आहेत. पगार चाहिए तो करना पडेगा. हे सध्या ट्रेंडिंग आहे. तर आम्ही लटकन घ्यायला थांबलेलो, पण साडीच नाही घेतली. ही बघा ही लपते, ही बघा हिची. तर आता आम्ही चाललेलो आहोत दादर मार्केटला. आपल्या हिंदामाता जी ईस्ट साइड आहे तिथे चाललेलो आहोत आम्ही. तुम्ही बघू शकता सगळे बस्ता बांधायला लोक आलेले आहेत. खूप गर्दी आहे दादरला, कारण की आज संडे आहे. वाले झुमके आम्ही शोधलेले आहेत बघा. कसे आहेत विचार पूजा? कसे आहेत विचार?
दांडिया वाले.
छान आहेत. शॉपिंगला लोक आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. मला मग एक दादरचा व्ह्यू दाखवते. सगळीकडे लोकच लोक आहेत. हे हे त्याची लेस हे जाते, चैन जाते. हे चांगले आहेत. एवढं मोठं मोठं घेतलंय मी याच्यापेक्षा पण. तर मॅडम आता शॉपिंग करतायत. हे बघा,
दुकान का आइटम आएगा, ऐसा वाला लेगा ना, ये हल्का वाला आएगा, ये पत्ता से रस्सी वाला है, ये रस्सी ये अलग आएगा, फाइबर वाला है, ये चार आएगा, पट्टा ही अलग आता है। ये पहले ये देख लेना, ये ऐसा वाला नहीं आएगा, ये हर जगह टू फिफ्टी का, ये टू हंड्रेड का।
तर आता आम्ही बघतोय जे स्टोरेज करतात ना ते बॉक्स, ह्याच्यात तुम्ही कपडे भरून ठेवू शकता. टू फिफ्टीला होते, पण सीएसटी ह्याच्यापेक्षा स्वस्त आहे.
क्वालिटी अच्छा है। कितना पीस चाहिए आपको?
इथे लोक किती आहे तरी शॉपिंग काय थांबत नाही, कारण की इथे खूप लग्नाची शॉपिंग चालू आहे, पण पावसाला सुरुवात झालेली आहे. तर पाऊस आलेला आहे गाय.
ये अपने बाकी इंडिगो पे
इंडिगो आहे ती, मग आईला घ्यायची बाराशे. तर हे बघा, आम्ही खूप अशा कलमकारी साडी शोधण्यासाठी फिरतोय. काय हा तेराशे ऑलमोस्ट सेम आहेत. आम्ही थोडं पुढे चाललोय.
येलो.
तुझ्या इकडची प्राइस वाढली चौदाशे. आता
हा, तेच तेच. उघडं ठेव.
इथे नवरीचे जे सजायचे दागिने असतात ते आहेत, हळदीचे, मेहंदीचे आणि डेकोरेशनचं सगळं मुंडळ वगैरे लग्नाला जे सामान लागतं ते सगळं आहे. आम्ही आता चाललेलो आहोत थोडं अजून पुढे. शांतिदूत मार्केट आहे ते बघायचं आहे आम्हाला. हे बघ चंद्रा, हे बघ अश्विनीने ह्याच्यातली घेतलेली ना हळदीला कलमकारी साडी आहे. माझ्या आईने त्या दिवशी ग्रे कलरची साडी यांच्याकडून घेतली.
अशीच अशी सासूने घेतली.
अरे माझ्या आईने घेतली ह्याच्यात ग्रे मध्ये, ह्यांच्याकडूनच घेतली ही वाली. चला लगेच पळते ते मांजराला हात लावायला. मग आम्ही आता चाललेलो आहे. आपण एक ड्रेस छान आहे. करिश्मा देख ये ड्रेस अच्छे है तेरे लिए, ब्लैक ड्रेस, ब्लैक. किसको किसका गिफ्ट आ रहा है, किसका बर्थडे कोणाचा आहे? दोघी शोधतायत. ए इकडे इकडे चिंतामणी कलर म्हणजे ऍज अ साखरपुडा साडी आहे ती.
हे कोणता कलर आहे? ब्लू आहे की ग्रीन?
टेल ब्ल्यू त्यांना विचार ना, टेल कोणता ब्ल्यू आहे ग्रीन आहे. तुझ्यासारखा तर शोध लावतील ना, म्हणून या पोरीला एक सगळे कलर पाहिजे असतात. हा एक ड्रेस छान वाटतो.
हा ड्रेस कसा आहे?
हा ग्रीन वाला किती? चला सतराशे. प्लास्टिकचे घेतले तिकडे, पण इकडे पण आम्ही जातो विचारायला, म्हणजे भाव करता येईल याच्यासाठी.
क्या प्राइस है? प्राइस
ठीक आहे, येतो. हे आता आम्हाला घ्यायचं आहे पूजा मॅडम ना. आम्ही आता भाव करणार आहोत. चला स्टार्ट भाव करायला. किती होईल?
म्हणजे काय काय सेम घ्यायला मोठं पाहिजे की तुला एवढं एवढं पाहिजे की तेवढं पाहिजे?
हा, मोठं घ्यायचं ना पूजा. तो हत्ती छान आहे, हत्ती हत्ती छान आहे.
कैसा है?
शंभर शंभर रुपये.
हे कमी नाही आणि अं, ते मोठे?
दीडशे रुपये
समजलं ना? ते मोठे
शंभरला नाही का? मला ते दाखवा. आता कुठे कुठे दाखवा? ब्लॅक अँड व्हाईट लास्ट वाला.
हत्ती छान आहे.
दीडशे रुपये दीडशे.
दाखवा ना पहिले मग.
हा,
ओ my God, पट्टे से हेडशॉट कॅच पकडली आहे.
और क्या है?
थोडं पातळ वाटतंय.
फक्त
हम्म चला ठेवा, पातळ आहे.
म्हणजे फक्त बाटल्या ठेवा.
तुला कशी आहेत चप्पल?
अशामध्ये अशामध्ये
आता आलेलो हिंदामाता क्लोथ मार्केट आहे. पेट्रोल पंपाच्या बाजूला आपला हा हायवे आहे, त्याच्या बाजूला आहे हिंदामाता क्लोथ मार्केट. आणि तिथे आता आम्ही जरा साड्या आणि कपडा बघणार आहोत, कपडे बघणार आहोत. आता आम्ही चाललेलो आहे. हे देवा, चेहरा आलेला आहे व्हिडिओत, मस्त चेहरा गेलेला आहे. आता करिश्मा फेमस, आता एक फेमस झालेलं सध्या युट्यूबवर शांतीदूत मार्केट म्हणून, ते आधी आम्ही बघणार आहोत आणि मग चाललो.
क्या मिलता है आपके पास?
आता आम्ही आलेलो आहोत तिथे प्लाझो घ्यायला, जो आम्हाला लखनवी टाईप मध्ये पाहिजे. तर इथे सुंदर सुंदर असे प्लाझो आहेत, ओढण्या आहेत. आता आपण बघूया. आणि नवरात्रीचे पण असं काहीतरी दिसतंय, ते पण बघू आपण. हे बघा, आणि इंडिगो मध्ये पण, प्रिंट मध्ये पण. हे बघा, आणि दादांनी सुंदर असे प्लाझो काढलेले आहेत लखनवी मध्ये. टू एक्सेल, थ्री एक्सेल असतात, फाय एक्सेल पर्यंत आहे त्यांच्याकडे.
थ्री एक्स है आराम से.
तुम्ही बघू शकता
कैसा है?
ये आएगा चिकन है फोर हंड्रेड का.
आजा भैया.
कलर कलर मध्ये आहेत. खूप सगळं असं मॅचिंग असं ओढण्या वगैरे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही येऊ शकता इथे.
क्या प्राइस
ते आपण बिल्डिंग मध्ये आत आलो आणि तिथे ते स्टार्टिंगला ग्राउंड फ्लोअरला शॉप आहे.
ये देखिए फोर हंड्रेड का आएगा.
तर तिथे वरती ओढण्या पण आहेत.
और वो
ब्लॅक वाला टॉप आवडलाय तो आम्ही, तो ब्लॅक वाला कसा आहे फर्स्ट वाला?
फर्स्ट वाला
हम्म.
इस वाले में कलर और है मैडम, देखिए
काय रेंज काय?
नहीं बट क्या रेंज पे है?
सिक्स हंड्रेड का है. मरून है, वाइट है, ब्लू है.
ते पण छान कॉटनचे आहेत.
क्या हुआ?
शांतीदूतच्या इथून आत आलोय तर इथे अडीच अडीच मीटरचे कापड भेटतात. हे सिक्स फिफ्टीला अडीच मीटर आहे, हे दोनशे दहाला मीटर आहे. पण सुंदर आहेत कापड. जसे तुम्ही जर ब्लाऊज किंवा साडी किंवा ड्रेस सुद्धा यापासून बनवू शकता. हे बघा, मी ह्याच्यातले बघ हे घेतलं ते पूजा वन पीस बनवला तो वन पीस घेतला तो ह्याच्यातला होता. हे बघ कलमकारी येते. हा
वो सत्रह सौ.
हा बघ, हा मिडल वाला आहे ना, सेम वन पीस घेतलाय मी. हे बघ इथे पण आहे मीटर वाईज साडेतीनशे रुपये सेल आहे. दोनशे दोनशे रुपयाला अडीच मीटर. हा हे पण दोनशे रुपयाला अडीच मीटर कापड आहे दोनशे दोनशे रुपयाला. ड्रेस शिवायला छान आहे. काहीच कन्फ्युजन झालेलं आहे, खूपच सगळंच आवडतं आम्हाला. अडीच मीटर दोनशेला आहे तिथे पीस. आम्ही घेणार आहोत. तर आम्ही या एका शॉपमध्ये आलो, तिथे सुंदर सुंदर असे ड्रेस मटेरियल आहेत आणि सुंदर सुंदर असं तुम्ही मीटर वाईज घेऊ शकता डायरेक्ट आणि मग शिवायला देऊ शकता. तर आम्ही आता तिथे घेतले दोन तीन पीस. आता मला गोल्डन कलरचं शोधायचं तर आम्ही ते बघतो. इथे मॅडम बसायला जागा शोधलेली आणि बसायचे कष्ट घेतलेले. आम्ही आम्ही आलेलो विनय ट्रेडिंग कंपनीमध्ये.
हा काय ते
इथे एस डी एम सिटी शांतिदूत हॉटेलच्या इथे आत गर्दी लाईन आहे, तिथे आलेलो. ह्याच्या बाजूच्या स्टोअरला आलेलो आहोत.
आइटम देखो थोड़ा ये देखो, ये प्लेन है, ये थ्री फिफ्टी का आएगा.
आम्ही हे कितीला? थ्री फिफ्टीला. किती? थ्री एक्सेल आहे.
हा मोठी साईज आहे, थ्री एक्सेल ला फोर एक्सेल ला होतो.
ओके ओके
हा वर्क वाला आहे, हे फोर फिफ्टीला आहे.
ओके फोर फिफ्टीला.
थ्री एक्सेल पर्यंत होतो, त्याच्यापेक्षा मोठा असला तर नाही होणार. एक हा
इथे पण सुंदर असे पीस आहेत ज्याचे तुम्ही पीस घेऊन कुर्ता बनवू शकता किंवा गाऊन बनवू शकता.
हाफ वर्क वाला
मीटरवर असतं ते.
फुल चिकन नाही ना.
भेट लेते हे. इथे बॅगा सुद्धा आहेत. तर मॅडम बघू करिश्मा. तर बघा करिश्माला आवडलेला आहे. काय बोलतात त्याला?
Chikankari one
Chikankari one one strip kurta. काय रेंज याची? साडे साडेपाचशे रुपयाला.
फाय फिफ्टी, साडेपाचशे.
ते एकच पर्स आवडले बघा.
आणि बार्गेनिंग नाही करणार, फिक्स आहे.
झालं ना ते.
तर असे घागरे सुद्धा आहेत, तुम्ही शिवू पण शकता. छान वाटतंय प्लाझो. आता आम्ही कलमकारी साडी बघत आहोत. हा आहे बॉर्डर पॅटर्न आणि पूर्ण कलमकारी केलेली साडी आणि याच्यात सगळे कलर आहेत. तर काकांनी आपल्याला आता कलर आणून दाखवलेले आहेत. पूजा मॅडम बघत आहेत कलमकारी साडी.
क्या प्राइस है ना?
थांब ना, सिलेक्ट कर ना. असं बघितलं तुम्ही तिच्या अंगातल्या कला, किती कला दाखवलेत तिने आता. ते बघा आता, आता तिथे कला दाखवते ते बघा त्या आरशात. हा छान वाटतो पूजा, कॅमेरात दिसतो छान. हे बघ कॅमेऱ्यात बघ करिश्मा, कॅमेऱ्यात बघ किती छान वाटतो पूजावर.
रेड पण चांगलं वाटेल.
पूजा तो लाव, तो दुसरा वाला आपण मगाशी लावलेला तो कॅमेऱ्यात बघूया.
इसमें कलर नहीं है क्या बोला?
पूजा ह्याच्यापेक्षा तो बेटर आहे, blue. Go for a blue. बघा
हे डान्सर.
ती हे असतात ना मेकअप केलेले सजलेल्या नवरी टाईप. ओ my God, खूप सुंदर साडी वाटते. क्लास व्ह्यू चांगला येतो.
काय प्राइस आहे?
लेलो नेहा फॅब्रिक्स मध्ये, ते पण हे शांतिदूत हॉटेलच्या इकडेच आहे. आणि आम्ही इथे घेतलेली आहे कलमकारी साडी, या मॅडमने घेतलेली आहे. चला आता मग जाऊया. हा आहे इंडिगो पॅटर्न, हा पण बाराशेला आहे. आणि तो कलमकारी पॅटर्न आहे, तो पण बाराशेला आहे. तो हँड ब्लॉक प्रिंट आहे आणि हा जो कलमकारी आहे तो मशीन प्रिंट आहे. आता आम्ही अजून एका शॉपमध्ये आलो.
त्यानंतर पूजाला शोधायची होती रेड कलरची साडी. तिच्याकडे रेड कलरची साडी नव्हती म्हणून आम्ही रेड कलरची साडी शोधत होतो. आणि इथे सुंदर सुंदर अशा आम्ही रेड कलरच्या साड्या शोधलेल्या आहेत आणि आम्ही खूप स्ट्रगल केला रेड कलरच्या साडीसाठी. त्यानंतर हे होतं शांतिदूत मार्केट, जे आहे आपल्या हिंदा माताला. तर हा व्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा. आणि मग आम्ही गेलेलो नाश्ता करायला.
आलेलो आहेत लाडू सम्राटला नाश्ता करायला. तर आम्ही पहिली मिसळपाव मागितलेले, तर आता आम्ही लाडू सम्राटला बसलेलो आहोत आणि पहिले आम्ही मिसळपाव ऑर्डर केलेली आहे. मग आम्ही मागवलं आहे वडा, जो लाडू सम्राटची स्पेशालिटी आहे.
नाही ना, प्लेट मध्ये दोन येतात, दोन प्लेट सांगितलं चार येतात.